राज्यात अनेक ठिकाणी मागील तीन दिवस वादळी पाऊस आणि गारपिटीने चांगले झोडपले. याचा फटका शेतकऱ्यांना सर्वाधिक बसला. हवामान विभागाने आजही विदर्भ आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी गारपीट आणि वादळी पावसाचा इशारा दिला आहे. हवामान विभागाने आज विदर्भातील यवतमाळ, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर बीड, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तसेच सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, नागपूर आणि वर्धा, वाशिम जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने दिली आहे. उद्या म्हणजे शुक्रवारी संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्यातील सर्व जिल्हे आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तसेच सांगली, नगर आणि जळगाव जिल्ह्यातील काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज आहे. रविवारी विदर्भातील अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाड्यातील लातूर, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे.